बोला बोला balumamachya नावानं चांग भलं. मित्रांनो, काल बाळूमामाचे आमच्या गावामध्ये पालखी आलेली आहे आणि आमचं गाव जे आहे आडगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी. छोटंसं गाव आहे आडगाव, पण गाव आमच्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी बाळूमामाच्या मेंढ्या आलेल्या आहेत. तर बघा, नंबर बारा पालखी ही आहे. तुम्हाला पूर्ण मी दाखवतो मित्रांनो. तर खूप आज अशी गर्दी झालेली आहे आमच्या गावामध्ये. आडगाव नगरीमध्ये छोटंसं गाव आहे, पण खूप कीर्ती मोठी आहे आमच्या गावाची. तुम आम्ही आमच्या गावामध्ये बाळूमामाचं मंदिर आहे. तुम्हाला पूर्ण माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो मित्रांनो. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. त्या बघूया आता इकडे बाळूमामाचे मेंढकरी सेवेकरता आलेले आहेत, त्यांची आपण थोडी मुलाखत घेऊ आणि तुम्हाला पूर्ण मी दाखविण्याचा प्रयत्न करेन. माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही दर्शन घेऊ शकता. बाळू ही जी आहे बघा नंबर बारा पालखी आहे मित्रांनो. तुम्हाला दाखवितो, कंटिन्यू करा व्हिडिओ. बघा मित्रांनो, इथं समदे हे जे आहेत सेवेकरी आहेत बाळूमामाचे आणि मेंढ्या राखणारे आहेत. जय balumama.
जय बाळूमामा.
तर तुम्ही कुठले मामा? तुम्ही
मी अहमदपुराकडला.
तुम्ही अहमदपुरा. काय बाळूमामाला काय नवस बोलले होते का?
हा बोलत.
हा, काय मग नवस पूर्ण केला?
हा झाला की.
काय बोलला होता नवस?
काय नाही, घरी समाधान मिळावं म्हणून, सुखी समाधान.
सुख समाधान मिळावं म्हणून नवस बोलला होता मामाला.
हा बोलला होता.
मग पूर्ण केला मामानं, म्हणून मेंढ्या राखायला आलेत.
हा पूर्ण केला. हा मेंढ्या राखायला.
आता किती दिवस मेंढ्या राखायचे बोलले होते?
आता बोलला होता सव्वा महिना बोलला होता.
सव्वा महिना बोलला,
हा पंधरा दिवसातच फरक पडला मला.
पंधरा दिवसात फरक. बघा मित्रांनो, त्यांनी जे नवस बोलला होता आमच्या घरात सुख समृद्धी भेटावी म्हणून बोललेला होता, पण त्याला पंधरा दिवसात मामाने अनुभव दाखवलेला आहे, म्हणून त्यांनी सव्वा महिना मेंढ्या राखण्याचं बोललेलं आहे. त्याकरता मेंढ्या राखायला आले आहेत. तर आजचा मुक्काम आमच्या गावात आहे, पाच सहा दिवस मेंढ्या आहेत. बघा समजे हे जे आहेत. मग तुमचं नाव सांगा मामा.
बोनवाड बळीराम बालाजी.
हां बरं, म्हणजे अलग अलग गावचे.
आला आला गावचे.
बरं, बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवितो इकडं हो का मेंढ्या आहेत.
जवळ आहे तुमच्या गावात.
बाळूमामाच्या नावानं चांग भलं बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजाच्या नावानं चांग भलं, श्री विठ्ठल पूर्वदेवाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या घोड्याच्या नावानं चांग भलं. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या खरंच चॅनलवरती नवीन कोणी असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा, आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला. बघा मित्रांनो, हे असे पूर्ण बाळूमामाच्या मेंढ्या आहेत आणि तुम्हाला पूर्ण दावण दाखवतो किती मेंढ्या आहेत ते. बघा पूर्ण आज आजचा पहिला दिवस आहे, काल आमच्या गावात आलेले आहेत. तर तुम्हाला हो का बघा इकडं खूप लांबून लांबून लोक दर्शनाकरता येतात. हो का, हे आमचं बाळूमामा मंदिर देवस्थान पाहू शकता तुम्ही आडगाव. तर इकडं आलेले आहेत. असे लांबून लांबून लोक दर्शनाकरता आमच्या गावी येतात आणि दर्शन घेऊन जातात. तर दरवर्षीच्या प्रमाणे ह्याही वर्षी बाळूमामाच्या मेंढ्या आमच्या आडगाव नगरीमध्ये आलेत आणि तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दर्शन घेऊ शकता मित्रांनो. चला तर तुम्हाला पूर्ण मी बाळूमामाच्या मेंढ्या दाखवतो. हो का मित्रांनो, हे जे आहेत बाळूमामाच्या मेंढ्या आहेत. तर आपण ह्या मा मामाची मुलाखत घेऊ थोडी. मामाच्या नावानं चांग भलं. मामा तुम्ही कुठले? तुम्ही लातूरचे.
आम्ही तर लातूरच्या.
बाळूमामाची मेंढ्याची सेवा करायला आलेत.
हो हो.
बरं, तुम्ही मेंढ्या मागं जाता का असे पिल्ले हे राखता?
पिल्ले बारके.
बारकाली पिल्ले. बरं, कशामुळे तुम्ही नवस बोलला होता?
नवत आपला म्हणजे आपली तब्येत चांगली राहू, आपणाला तलब कोणची लागू नये.
तब्येत चांगली राहावं, हां, व्यसन लागू नये.
हो हो.
बरं, मग फरक दाखवला का मामाने?
धावला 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 धावला.
म्हणजे चमत्कार दाखवला. बरं, मग तुमच्या घरातले आता सुख समृद्धी
मी हो हो तीन वर्ष होते मला.
म्हणजे सेवा करून म्हणजे दरवर्षी येत आहे का असं कंटिन्यूच
हो हो. नाही नाही, हे क्या ह्याला झालेलं तीन वर्ष झालं.
सेवेला?
एकदा आल्यावर पुन्हा नाही गेलो.
गावाकडे गेलोच नाही.
नाही नाही.
बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही मामा
आम्ही तिकडे लातूरकडे.
लातूर कडलेच आहात. मामाला नवस बोलला होता.
हां, नवस बोललो होतो पाण्याचा बोरचा.
काय म्हणून नवस बोलला होता?
पाणी लागावं म्हणून मामाचा भंडार नेऊन पाणी बोर पाडलो, पाणी लागलं.
हां, मामाचा भंडारा तुम्ही घेऊन गेला आणि तिथं जिथं बोर पाडायचं तिथं टाकून जर म्हणला की मामा तुम्ही जर सत्यवान असाल तर पाणी लागावं म्हणून पाणी लागलं.
हं. पाणी लाग.
बघा मित्रांनो, असे काही मामाचे खूप चमत्कार आहेत मित्रांनो. असं आपल्या ज्या मनात जर भाव आहे ते जर आपण घेऊन काही मामाचा भंडारा म्हणा की आपण भंडारा जरी खाला तरी मामाच्या आपल्या अंगातले जे रोग आहेत ते कमी करणार आहे.
जाते.
मामाचे असे चमत्कार आहेत मित्रांनो.
हो
आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती खरंच नवीन असाल तर आपल्या चॅनलला भेट द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा.
हो.
आम्ही इकडे तुम्हाला दाखवतो अजून बाळूमामाचे हो का लांबून लांबून दर्शनाकरता येत आहेत गाड्यावरती, पाहू शकता इकडं. आणि तुम्हाला पूर्ण दरबार दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. बघा मित्रांनो, ते बाळूमामाचं बोकड आहेत. बघा हे समदे मा मामाच्या मेंढ्या आहेत. पाहू शकता आज आडगाव नगरीमध्ये खूप आनंदी उत्साह साजरा झालेला आहे मित्रांनो. खरं तर आडगाव ही नगरी भाग्यवान म्हणायला ठरत नाही, कारण मा मामाचं मंदिर येणं म म्हणजे भाग्यच लागतं मित्रांनो. पाहू शकता इकडं मेंढ्या बाळूमामाच्या आहेत आणि तिकडं असे त्यांचा त्यांचं राहणं खाणं हे समजा इथं गावातच होत असतं. महाप्रसाद होतो दर नियमाप्रमाणे महाप्रसाद दोन टाईम दिला जातो मित्रांनो. आताच आरती झालेली आहे आणि तिकडं दर्शनाकरता रांग लागलेली आहे. पण तुम्हाला मी इकडलं दाखवितो मा मामाच्या मेंढ्या मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
हो का, ईश्वर ती ईश्वर तेची संत, संत ईश्वरांची मूर्त, संत दयाळू तो तटस्थ भविकासी असे बाळूमामाचे मन आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर माझं खरंच पाहू शकता मित्रांनो, आम्ही तुम्ही तुम्हाला समजा आज पलीकडे दाखवतो. छोटे पिल्ले आहेत. हो का, बघा बोकड कसं आहे हे
चमत्कारी भेंडी एखादी नाही का ती कान गिन पाय.
बघा मित्रांनो. ह्याच्यात कसे आहेत मामाच्या मेंढ्या. हो का, पाहू शकता मित्रांनो तुम्ही. पूर्ण बघितलं तर बघा किती लांबवर मेंढ्याचं कळप आहे बघा, ति तिकडं पाहू शकता तुम्ही. पालखी आहे आणि तिकडं मंदिर आहे. खूप असं दर्शनाकरता मंडळी आलेले आहेत. आता दर्शन करून मेंढरं चारण्याकरता घेऊन जा जात आहेत, ते तुम्हाला दाखवतो. व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा मित्रांनो. आपण तिकडे जाऊया आता, कारण की त्यांना महाप्रसाद मेंढकर यांनी घेतलेला आहे, सेवेकऱ्यांनी, आणि ते सेवा करण्यासाठी आलेले जे आहेत आता मेंढरं चारण्याकरता म्हणजे मेंढ्या म्हणजे बाळूमामाचे मेंढ्या चारण्याकरता घेऊन जात आहेत. ते तुम्हाला तिकडे जाऊन आपण दाख बघूया. तर तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा, एक लाईक करत चला मित्रांनो. आपल्या बाळूमामाच्या नावानं चांग भला कमेंट करा आणि बोला बोला मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री विठ्ठल प्रभुदेवाच्या नावानं चांग भलं, मेंढी माऊलीच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या घोड्याच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो आता इथं समजे छोटे छोटे पिल्ले आहेत बघा, बघूया आपण. हो का, हो का, बघा मित्रांनो छोटे छोटे समजे हे पिल्ले आहेत. इथं हे छोटं त्यांचं जाळं केलेलं आहे आणि ह्या जाळ्यामध्ये हे वागर म्हणजे दाळ जाळ्यामध्ये लावून ठेवलेले आहेत, कुठं जाऊ नये म्हणून, बाहेर निघू नये म्हणून. आणि तिकडं आता बघा मित्रांनो चारण्याकरता घेऊन जात आहेत बघा. ते सेवेकरी जे आहेत नवस बोललेले आहेत, त्यांनी नवस पूर्ण केल्यामुळे त्यांना बोललं तितके दिवस मेंढ्याचा चार राखायच्या आणि जितकं आपल्या सहकुशीनं पण राखतात. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं. वारुळा खालून गेली बाळूमामाची बकरी. म्हणजे मित्रांनो इकडं अजून हे पण घेऊन जाणार आहेत. हो का, तिकडं घेऊन जात आहेत बाकीचे चौका त्या साईडला. मित्रांनो बाळूमामाची जर खरंच मनातून जर भावना जर असेल आणि मनातून जर आपण बोलला नवस तर मामा पूर्ण करतात. हो का, आता हे घेऊन जाण्यासाठी सोडत आहेत. हो का, बोलत आहेत मेंढराला आता चारण्याकरता घेऊन जात आहेत बघा, पाहू शकता मित्रांनो. आता चारण्याकरता जात आहेत बघा. प्रत्येकाने आपापले सोडलेले आहेत हे मेंढरं आणि जाते त्याचे वाघर असे दिलेले असते जाळे. हो का, घेऊन जाण्याकरता आता निघाले. एक गेलेला आहे कळप पुढे, तर चौकात पार चौका तिकडे दिसतंय त्या घराकडे गेलाय. हो का, ह्या साईडला आहे आणि ह्या का ह्या हो का हे कळप जात आहेत आता खाण्याकरता घेऊन. तर बघा मित्रांनो तिकडे पण पलीकडून पण जात आहेत. बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
balumamachya नावानं चांग भलं. बघा लाईटीची त्यांना सोय करून दिलेली आहे, म्हणजे त्यांना त्रास होऊ नये. अंधारात बी मेंढ्या हे असतात, छोटे छोटे पिल्ले असतात, त्याच्याकरता त्यांना संपूर्ण सोय केलेली आहे यांच्या गावामध्ये बाळूमामाच्या मंदिरात. आणि आता चार पाच दिवस आमच्या गावामध्ये मेंढ्या आहेत, ते तुम्हाला आम्ही कंटिन्यू माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो दाखवतो. तुम्ही खरंच माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा मित्रांनो किती आहेत मेंढ्या पाहू शकता तुम्ही. घ्या दर्शन मित्रांनो, माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून का होईना दर्शन घ्या तुम्ही. आणि बोला बोला बाळूमामाच्या नावानं एक कमेंट करा. हे पण घेऊन जाणार आहेत. हो का, ह्याच्यातले घेऊन गेले तिकडे सोडलेले आहेत. हो का, हे हे आहे आता सोडतील हे, तर का सोडले बघा तिकडं चाललेत, पाहू शकता मित्रांनो. बघा प्रत्येक आता दिवसभर चारायच्या मेंढ्या आणि मामाचे चमत्कार आहेत मित्रांनो. बघा पाहू शकता तुम्ही. बघा दा ह्याच्यातले घेऊन गेले चारण्याकरता, पाहू शकता इकडं आहेत त्यांचं आतरण पांघरण, ते जे सेवेकरी आहेत त्यांचं आहे इकडं गबाळ त्यांचं साईडला. आणि इथं ते पाहू शकता ते झाकून ठेवलेलं आहे. आता गेले चारण्याकरता, महाप्रसाद तिकडं चालू आहे. तेव्हा पाहू शकता तिकडे टँकर, तिकडं त्यांचे पिल्ले हे न्यायचं आहे. बघा हे इथले किती आहेत मेंढ्या होत्या बघा मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. खरं तर मामाचा संसार खूप मोठा असतो, तुम्ही बघितला. आणि तुम्हाला इकडं दाखवितो आता मित्रांनो, ह्या छोटे छोटे जे पिल्ले आहेत त्यांना खाण्याकरता हे दावण छोटीशी आहे, तुम्हाला दाखवतो की म्हणजे त्यांना आपल्या ट्रॉलीमध्ये सुद्धा उचलून नेता येते असे आहे दावण. बघा हो का, ह्याच्यात गुळी हे टाकायचं आणि काय असेल ते खाऊ घालायचं, मका हे असं टाकून त्या पिल्लेला छोट्या छोट्या खाऊ घालायचं असं आहे. पाहू शकता मित्रांनो इकडं शेळ्या पण आहेत त्यांच्या संग, बाळूमामाच्या मेंढऱ्या संग शेळ्या पण आहेत. आणि ते पण ते शेळ्याची दावण आहे साईडला, पाहू शकता. त्यांच्या हे असे ट्रॅक्टर हे वाहनं आहेत, म्हणजे त्यांना थोडी बी अडचण येणार नाही असं त्यांनी सोय आहे मामाच्या दरबारात. ही जी आहे बघा नंबर बारा पालखी आहे मित्रांनो, तुम्ही दर्शन घेऊ शकता. आता मेंढरा आपल्या मेंढऱ्या सोडलेत आणि काही मेंढरं चौका तिकडं चाललेत चारण्याकरता. आणि इकडं जे आहेत शे शेळ्याचे दा दावण सोडत आहेत, शेळ्या पण घेऊन जात आहेत. दर्शन दर्शन महाप्रसाद घेऊन गावकरी मंडळी आसपासचे दहा बारा खेडे हे येत असतात दर्शनाकरता, कारण आज पहिला दिवस असल्यामुळे तेवढी पब्लिक नाही, पाहू शकता मित्रांनो. आणि आपण बघू मित्रांनो, आपण बघूया आता. ह्या जर ह्या गावचा ठेपा झाला, आता दुसऱ्या जर गावी जायचं असलं तर ते पिले नेणार नेण्याची ट्रॉली जी आहे ती आपण बघूया, ते तुम्हाला दाखवतो. तर तर चला मग ते आपण ट्रॉलीकडे जात आहोत. पिले न्यायची ट्रॉली आहे बघा कशी केलेली आहे, पिल्ले पडू नये अशी केलेली आहे ट्रॉली. हो का, ही ही स्पेशल पिल्यासाठी ट्रॉली केलेली आहे बघा, दोन मजली आहे. मध्ये काय कुत्रा आहे का? हो का, छोटंसं पिल्लू आहे कुत्र्याचं. आणि हे दोन मजली ट्रॉली बनवलेली आहे, कारण छोटे छोटे जे पिल्ले आहेत ह्याच्यात टाकायचे आणि वरल्या कप्प्यात टाकून घेऊन जायचं दुसऱ्या गावी आणि तिथं आपल्या शेत ठेवून तिथं मुक्काम करायचा. तिथं जात आहेत घेऊन. आणि तुम्हाला दाखवतो त्यांचे छोटे छोटे जे जे पिल्ले आहेत मित्रांनो, त्यांची पण सावलीसाठी खाली सोय केलेली आहे. झाडाच्या चिचाच्या चिचाचं झाड आहे, त्या झाडापाशी सोय केलेली आहे, पाहू शकता. आणि छोटे छोटे पिल्ले आहेत बघा, हे ह्याला कुठं खाता येत नाही, लांबवर नेता येत नाही, म्हणून इथं चिचत हो का, हे चिचाचं झाड आहे, झाडाखाली हो का आपलं मध्ये मस्त ठेवलेत वाघूरमध्ये, वाघूर बांधून असं ठेवलेलं आहे. खाण्यासाठी चारा कापूस लटकवलेला आहे, फाटे पाहू शकता मी बसलेत. हे पिल्यांचे सेवेकरी आहेत. आणि तिकडे आताच मेंढ्या घेऊन महाप्रसाद घेऊन त्यांनी मेंढ्या सोडलेल्या आहेत, ते तुम्हाला दाखवलं मित्रांनो. खरं तर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांशी पण व्हिडिओ शेअर करत चला मित्रांनो. बघा बघूया आपण तिकडे. बाळूमामाच्या नावानं चांग भलं, बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो हे जे आहे इथला ह्या आमच्या आडगाव नगरीमधला हे बाळूमामाचा घोडा आहे आणि पालखीतला जे आहे घोडा ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू करा व्हिडिओ. चला घोड्याचं दर्शन घ्या मामा, तुम्ही मामाच्या घोड्याचं दर्शन घ्या मित्रांनो. चला मी पण दर्शन घेतलेलं आहे, तुम तुम्ही पण दर्शन घ्या. हो का, हे जे आहे आमचं गावातील बाळूमामा मंदिर देवस्थान आडगाव, पाहू शकता, दर्शन घ्या मित्रांनो. बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. आणि आपण आता पालखीतला बघा नंबर बारा पालखीतला घोडा बघणार आहोत आणि तिथली पालखी बघणार आहोत आणि त्या तुम्ही पण दर्शन घ्या हो का. श्री संत बाळूमामा मंदिर आडगाव, तालुका पालम, जिल्हा परभणी, पोस्ट चाटोरी. बघा तोरण बांधलेलं आहे आणि इकडं बसलेले आहेत. बघा बाळूमामाच्या नावानं चांग भलं आहेत. महिला मंडळ दर्शनाकरता येऊन दर्शन घेतलेलं आहे त्यांनी. आणि बारा नंबर आपण पालखी बघणार आहोत. बघा हा, ही पालखी तर न- बाळूमामाच्या नावानं चांग भलं. मामा, मला ही पालखी अगोदर कोणत्या गावी होती?
पोस्ट वाढला होती, पोस्ट.
कोष्टवाडीला. बघा मित्रांनो, कोष्टवाडी गावाहून ते आडगाव नगरीमध्ये काल आमच्या गावामध्ये पालखीचं आगमन झालेलं आहे आणि आजचा हे पहिला दिवस असल्यामुळे पब्लिक तेवढी तुम्हाला दाखवू शकलो नाही, तरी पण क्षमा असावी. पण आता तुम्हाला आज चार पाच दिवसात खूप काही दाखवीन मी. तर बघा, नंबर बारा नंबर पालखी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही माझ्या मा पालखीच्या ह्याच्यात दर्शन घ्या, मा मामाचं दर्शन घ्या आणि बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा. पाहू शकता मित्रांनो, बाळूमामाच्या नावानं चांग भलं कमेंट करा, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं पाहू शकता. बघा मित्रांनो, हे जे आहे बाळूमामाचा घोडा आहे, हे पालखीतला घोडा आहे आणि हे पण पालखीतलाच घोडा आहे, पाहू शकता. पण हे अलग आहे, हे पाहू शकता तुम्ही, खायला त्याला टाकलेला आहे. कसा आहे बघा. balumama आलो चरण तुमच्या पाया, balumama आलो चरण तुमच्या पाया. तिथून जवळून असं घे फोटो, असे चालू राहू दे. हां, भंडारा लावायला तुम्ही.
इथं कॅमेरा आहे, कुणाची फोटो काढून घेणार.
बघा मित्रांनो, तिकडं बाळूमामाचे सेवा करत आहेत, कारण प्लेटा जे आहेत आपण जे महाप्रसाद खाल्लेला ते प्लेटा स्वच्छ धुवून ठेवत आहेत महिला. पाहू शकता ही महिला सेवा चालू आहे. जेवढं मामाची सेवा करेल तेवढा खाय मेवा भेटतो असं म्हणतात मित्रांनो. आणि खरं तर मेवा भेटतोच. मामाचे चमत्कार खूप आहेत, बघायला जेवढं बघेल तेवढं कमीच आहे. मामाचा दरबार तुम्ही पाहू शकता, खूप इकडे महाप्रसाद चालू आहे, कमी पडू नये असं सोय केलेली आहे. पाहू शकता इकडं खूप असं बघायसारखं मा मामाचा दरबार असतो मित्रांनो. बाळू मामाच्या नावानं चांग भलं. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thanks for watching. भेटत राहू पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.